होळीमध्ये थंडाई पिण्याची जी पद्धत आहे ना ती फार जुनी आहे आणि ना थंडाईशिवाय होळीच्या सणाची कल्पनाच होऊ शकत नाही. त्याचबरोबर आहे ना ही थंडाई आहे ना आरोग्यासाठी खूप हितकारक आहे, म्हणून आहे ना आपण होळीला थंडाई बनवतो. आता तर आहे ना थंडाईमध्ये अनेक वेगवेगळे फ्लेवर्स बनवले जातात. आज आपण इथे सुद्धा आहे ना एक वेगळ्या फ्लेवरची थंडाई बनवणार आहोत, ती म्हणजे अंजीर थंडाई. अंजीर थंडाई कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि खूप वेगळ्या चवीची ही थंडाई आहे, खूप सुंदर लागते. त्यामुळे या होळीला आहे ना तुम्ही ही अंजीर थंडाई नक्की ट्राय करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण इथे बनवणार आहोत अंजीर थंडाई. तर अंजीर थंडाई बनवण्यासाठी ना इथं आपल्याला आधी थंडाईची बेसिक जी पेस्ट असते ना ती बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत काजू, बदाम, मगजबी, गुलाबाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत ज्या टोटली ऑप्शनल आहेत, नसतील तर स्किप करू शकता. त्याचबरोबर खसखस, बडीशेप, पिस्ता घेतलेले आहे, तिथे काळी मिरी घेतलेली आहे आणि सात ते आठ इथे मी वेलदोडे घेतलेले आहेत. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता आपल्याला आहे ना थंडाईचे बेसिक जे बेसिक थंडाई जी बनवतो ना त्याची जी पेस्ट असते ना ती बनवायची आणि त्यापासून वेगवेगळे फ्लेवर बनवले जातात. तर बेसिक थंडाई बनवण्यासाठी आपण काय करणार आहोत की एका मोठ्या बाउलमध्ये काजू घेतलेले आहेत मी, मगज बी इथं ॲड करणार आहे, त्याचबरोबर खसखस ॲड करणार आहे. त्यानंतर मी इथं ॲड करणार आहे काळी मिरी, त्यानंतर पिस्ता ॲड करणार आहे. पिस्ता हे टोटली ऑप्शनल आहेत, नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर बडीशेप आणि वेलदोडे. आता आहे ना यात आहे ना भरपूर पाणी घालून एक पाच ते सहा तास आपण हे ड्रायफ्रूट्स असे भिजत ठेवणार आहोत. पाच ते सहा तासांनी ते छान भिजले जातात आणि त्याची छान एक पेस्ट होते पटकन. आता इथं सगळ्यात शेवटी मी गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तर इथं मला सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या अवेलेबल झाल्या, तुमच्याकडे नसतील ना तर तुम्ही फ्रेश गुलाबाच्या पाकळ्या जरी टाकल्या ना तर त्याने सुद्धा आहे ना खूप सुंदर बनते ही थंडाई. काही हरकत नाही, सुकलेल्या नसेल तर फ्रेश गुलाबाच्या पाकळ्या घाला. आता हे बघा इथे हे बदाम आहे ना, हे मात्र मी भिजत घातलेले नाहीत, हे सेपरेट आपल्याला भिजत घालायचे आहेत. हे पण पाच ते सहा तास भिजत घालणार आहोत, कारण या बदामाच्या वरची आपल्याला साल काढून घ्यायची, म्हणून एक पाच ते सहा तासानंतर आपण चेक करूया की हे ड्रायफ्रुट्स आणि बदाम कसे भिजले. तर हे बघा इथे ना एक ऑलमोस्ट सहा तास झालेले आहेत आणि सहा तासानंतर आहे ना तुम्ही बघू शकता छान हे ड्रायफ्रुट्स भिजलेले आहेत आणि या पाण्याला आहे ना एक छान सुगंध दरवळतो. हे बघा मस्त असे ड्रायफ्रुट्स भिजलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर आहे ना इथे बदाम बघा, मी या बदामची सगळी साल काढून घेतलेली आहेत, म्हणून हे बदाम आपल्याला सेपरेट भिजायला घालायचे होते. आता आहे ना हे सगळे ड्रायफ्रुट्स एका मिक्सर जारमध्ये एकत्र करून आहे ना आपण याची फाईन पेस्ट करून घेणार आहोत. जे पा ज्या पाण्यात आपण भिजत ठेवलेलं होतं ते पाणी फेकून द्यायचं नाही, त्याच पाण्याचा वापर करून आपण ह्याची एक फाईन पेस्ट करून घेणार आहोत.
तर हे बघा, इथं मस्त अशी ही थंडाईची पेस्ट रेडी झालेली आहे. यापासून बेसिक थंडाई बनवली जाते. याआधी मी बेसिक थंडाई आणि पान थंडाई कशी बनवायची याची रेसिपी अपलोड केली होती. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, प्लीज तुम्ही चेक करा. आता आहे ना आपल्याला अंजीर थंडाई बनवायची, त्यासाठी मी एक कप थंड दूध घेतलेलं आहे. त्यात साधारणतः तीन चमचे मी हे थंडाईची पेस्ट ॲड केलेली आहे. आणि आता हे बघा, इथे मी तीन ते चार अंजीर घेतलेले आहेत. हे अंजीर असे कट करून आपण यात ॲड करणार आहोत. साधारणतः एक दोन चमचे मी यात साखर ॲड करणार आहे. तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही इथे मध ॲड केलं तरी काही हरकत नाही, पण थोडं साखर तर आपल्याला लागते. त्याचबरोबर आहे ना थोडासा रंग येण्यासाठी मी इथं एक चमचा आहे ना हे रोज सिरप ॲड केलेलं आहे. हलकासा त्याला पिंकिश रंग येण्यासाठी मी हा रोज सिरप ॲड केलेला आहे. आणि आता हे मिक्सरला आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त असं हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते अंजीर थंडाई. आहा, क्या बात आहे, मस्त अंजीर थंडाई रेडी झालेली आहे. ती आता मी आहे ना ग्लासमध्ये सर्व करणार आहे, पण त्याआधी इथे मी ग्लासमध्ये बर्फ ॲड केलेला आहे आणि त्यात ही थंडाई ॲड करणार आहे. आणि मस्तपैकी आहे ना हे अंजीर थंडाईचा आस्वाद घ्यायचा आहे. पण त्यात आहे ना सगळ्यात वरती मी इथे ॲड करणार आहे ड्रायफ्रुट्स, गार्निशिंगसाठी आहे. त्याचबरोबर थोडीशी चेरी मी इथं ॲड करणार आहे. टुटी फ्रुटीसुद्धा मी इथं ॲड केलेली आहे. टोटली ऑप्शनल आहे, नसेल तर स्किप करू शकता, पण छान लागते ह्या अंजीर थंडाईमध्ये हे सगळे. तर नक्की एकदा ट्राय करा. आणि जसं मी म्हटलं की याआधीसुद्धा मी बेसिक थंडाई कशी बनवायची आणि प्ला पान फ्लेवर थंडाई कशी बनवायची याची रेसिपी अपलोड केलेली आहे. पुन्हा एकदा सांगत आहे की लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर प्लीज तुम्ही ती जाऊन चेक करा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली तर हेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि या होळीला आहे ना ही अंजीर फ्लेवर थंडाई नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.